Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहेत शनी जयंतीला एक दुर्लभ असा योग जुळून आला आहे व शनिदेव देवाला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय नक्की कराव्यात. आयुष्यभर शनिदेवाची कृपा हे राहील. शनी जयंतीच्या दिवशी सुकर्मा योग, सर्वार्थ सिद्धी सर्वार्थ सिद्धी योग आणि शिवास योगाचा शुभ संयोग जुळून येणार आहे. वैदिक पंचांगानुसार ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनी जयंती साजरी केली जाणार आहे. यंदा सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी शनी जयंती आहे. धर्मशास्त्रानुसार ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी न्यायदेवता शनीचं अवतरण झालं होतं. यंदा शनी जयंतीच्या दिवशी सुकर्मा योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि शिवास योगाचा शुभ संयोग जुळून येणार आहे. तसेच करिअरमध्ये प्रगतीसाठी धनयोग देखील जुळून येणार आहे. शनी जयंती दोन हजार पंचवीस वैदिक पंचांगानुसार ज्येष्ठ अमावस्या तिथी सव्वीस मे रोजी दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सत्तावीस मे रोजी सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार पाहायचं झाल्यास ज्येष्ठ अमावस्या मंगळवारी मंगळवारी म्हणजेच सत्तावीस मे रोजी साजरी केली जाणार आहे. शनी जयंतीला जुळून जुळून आलेले शुभ योग. शनी जयंतीच्या दिवशी अनेक शुभ शुभ योग जुळून येणार आहेत. हा योग पाठपूजा करण्यासाठी फार शुभ मानला जाणार आहे. पंचांगानुसार ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सुकर्मा योगाचा शुभ संयोग जुळून येणार आहे. सुकर्मा योग सकाळी ते रात्री दहा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या व्यतिरिक्त ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजल्यापर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. तर सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत शिवास योग देखील असणार आहे. शनी जयंतीला करावयाचे काही उपाय. शनी जयंतीच्या दिवशी लोखंडाचा त्रिशूळ भगवान शंकर आणि भगवान भैरवाला किंवा मंदिराला अर्पित करा. यामुळे तुमच्या करिअरमध्ये येणारे अडथळे हे दूर होतील. जुने चप चप्पल बूट शनी जयंतीच्या दिवशी चौथऱ्यावर ठेवा. तसेच गरिबांना कपडे, अन्नदान करा. शनी जयंतीच्या दिवशी दहा बदाम घेऊन हनुमान मंदिरात जा. तसेच पाच बदाम तिथे ठेवा आणि पाच बदाम घरी आणून लाल वस्त्रात बांधा. धन तिजोरी पेटीत व धनाच्या ठिकाणी ठेवा. यामुळे तुमच्या धनसंपत्तीत नक्कीच वाढ होईल. काळ्या काळ्या उडदाची डाळ बारीक करून त्यापासून बनलेल्या पिठाचे गोळे तयार करा आणि माशांना खाऊ खाऊ घाला. शनी जयंतीच्या दिवशी माकडांना काळे चणे, गूळ आणि केळी खाऊ द्या.
वैशाख अमावस्याला शनी जयंती हे साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. शनी हा नवग्रहांपैकी महत्त्वाचा ग्रह मानला जातो. तसेच शनी हा न्यायाचा प्रतीक मानला जातो. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये सोमवार सव्वीस मे रोजी शनैश्वर जयंती आहे. याच दिवशी वैशाख सोमवती अमावस्येच्या व्रतही केले जाणार आहे. शनी हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचा सर्व ताळेबंद त्याकडे असतो. माणसाच्या कर्मानुसार तो यश देतो. तो कधी कुणावर अन्याय करत नाही असे सांगितले जाते. शनी जयंतीच्या दिवशी या गोष्टी नक्की काय काय कराव्या? तर शनेश्वर जयंतीला आवर्जून शनी मंदिरात जावे आणि दर्शन घ्यावे. यावेळेस शनी महाराजांना काळे तीळ तेल अर्पण करावे. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाला जल जल अर्पण करून दिवाला देखील दाखवावा. शनी जयंतीला शनिदेवाशी संबंधित वस्तू, काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचे तेल यांचे दान करावे. या दिवशी शनिदेवासह हनुमानाचे पूजन, नामस्मरण करावे असे सांगितले जाते. शनी मंत्रांचा जप करावा. शनीश्वर स्तोत्र, शनी चालिसा यांचे पठण देखील करावे. ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. शनी न्यायाधीश आहे. शनी साडेसाती आणि शनी महादशा असणाऱ्या व्यक्ती व्यक्तींनी शनैश्चर जयंतीच्या सुवर्ण योग सोडू नये. ही सुवर्ण संधी मानून या दिवशी शक्य तेवढी शनी सेवा करावी. या दिवशी शनी उपासना, नामस्मरण, आराधना, जप जप करावेत. यामुळे शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. याशिवाय शनी जयंती दिनी महादेव, शिवशंकर, हनुमान, श्रीकृष्ण यांचे केलेले पूजन, नामस्मरण शनी प्रभावापासून दूर ठेवण्यास सहाय्यभूत होते. तर आता आपण पाहूया शनी भगवानांची जन्मकथा. शनीच्या जन्माबाबत एक अतिशय लोकप्रिय आख्यायिका आहे, ज्यानुसार शनी हे सूर्यदेव आणि त्यांची पत्नी छाया यांचे पुत्र आहेत. सूर्यदेव यांचे लग्न संज्ञा या संज्ञा यांच्याशी झाले आणि काही काळानंतर त्यांना मनु, यम आणि यमुना ही तीन मुले झाली. अशा प्रकारे सांग सांग्या काही काळ सूर्यासोबत राहिला, परंतु संज्ञा यांना सूर्याचे तेज जास्त काळ सहन झाले नाही. त्यांना सूर्याचे तेज सहन करणे अधिकाधिक कठीण होत चालले होते. या कारणास्तव संज्ञा पती सूर्याच्या सेवेत त्यांची सावली सोडून तिथून निघून गेल्या. काही काळानंतर छायाच्या पोटी शनिदेवाचा जन्म झाला.
शनि जयंतीच्या दिवशी विधीनुसार शनिदेवाची पूजा आणि उपवास केल्या केला जातो. शनि जयंतीच्या दिवशी केलेले दान आणि पूजा शनीच्या सर्व समस्यांपासून मुक्त होण्यास मदत करते. शनिदेवाची पूजा करण्यासाठी भक्तांनी शनी जयंतीला दिवा दिवशी पहाटे स्नान करावे, नवग्रहांना अभिवादन करावे, शनिदेवाची लोखंडी मूर्ती स्थापित करावी आणि तिला मोहरी किंवा तिळाच्या तेलाने स्नान करावे आणि षोडशोपचार पूजा करावी आणि शनी मंत्रांचा जप करावा. ओम शनीश्वराय नमः. यानंतर शनिदेवाशी संबंधित वस्तूंचे दान करा, ज्यामध्ये पूजा साहित्याचा समावेश आहे. या पूजेनंतर दिवसभर अन्न न घेता मंत्रांचा जप करा. शनिदेवाचा आशीर्वाद आणि शांती मिळविण्यासाठी तीळ, उडीद, काळी मिरी, शेंगदाण्याचे तेल, लोणचे, लवंग, तमालपत्र आणि काळे मीठ वापरावे. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी हनुमानाची देखील पूजा केली जाते. शनिदेवाला दान करता येणाऱ्या वस्तूंमध्ये काळे कपडे, काळी बेरी, काळी उडद, काळे बूट, तीळ, लोखंड, तेल इत्यादींचा समावेश होतो. शनिदेव हे काळ्या किंवा गडद रंगाचे आहेत असे मानले जाते, म्हणून त्यांना काळा रंग जास्ती आवडतो. शनिदेव काळ्या वस्त्रांनी सजवलेले असतात. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाचा जन्म ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्याला झाला होता. जन्मापासूनच शनिदेवाचे रंग काळे, उंच, मोठे मोठे डोळे आणि लांब केस होते. तो न्यायाचा देव आहे, एक योगी आहे, तपश्चर्यात मग्न आहे आणि नेहमी इतरांना मदत करतो. शनीला न्यायाची देवता असे म्हटले जाते. ते प्राण्यांच्या सर्व कर्मांचे त्यांना फळ देते असे मानले जाते. असे आहे शनि जयंती दोन हजार पंचवीसचे सर्व महत्त्व. Shree swami samarth.